ओवळा-माजिवडा क्षेत्रातील विविध विकासकामे १५ ऑगस्टपर्यंत पूर्ण करावीत. ठाणे महापालिका क्षेत्रात ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या पायाभूत सुविधांच्या कामांपैकी बहुतांश कामे प्रगतीपथावर असून त्यांचे उद्घाटन १५ ऑगस्टपर्यंत करण्याच्या दृष्टीने सर्व यंत्रणांनी नियोजन करावे, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. ठाणे महापालिकेच्या क्षेत्रातील विविध विकासकामे व शासनाकडील मंजूर निधी खर्च करणे, एमएमआरडीएच्या माध्यमातून होणाऱ्या रस्त्यांचा आढावा घेणे आणि घोडबंदर येथील रस्त्यांची कामे आदी विषयाबाबत आढावा बैठकीचे आयोजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे महापालिका मुख्यालयात अरविंद पेंडसे सभागृह येथे गुरुवारी करण्यात आले. या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक संचालक नगर रचना संग्राम कानडे, एमएमआरडीएचे संचालक अनिल साळुंखे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता विनय सुर्वे यांच्यासह महापालिका, एमएमआरडीए, सार्वजनिक बांधकाम विभाग आदी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. घोडबंदर रोड आणि परिसरातील सुरू असलेल्या सर्व कामांमुळे येत्या काही महिन्यांत या भागाचे चित्र आणखी बदललेले दिसणार आहे. त्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय साधून कामे मार्गी लावावीत, असे परिवहन मंत्री सरनाईक यांनी स्पष्ट केले. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या गायमुख कचरा प्रकल्प, नागला बंदर येथील आरमार केंद्र, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान व डिजिटल ॲक्वेरियम, डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन व विपश्यना केंद्र, धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुल, लता मंगेशकर संगीत गुरुकुल आदी प्रकल्पांचा आढावाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला. तसेच 12 उद्याने, तरणतलाव तलाव सुशोभीकरण, कलादालन, स्मशानभूमी, समाजभवन, आगरी कोळी भवन, फुटबॉल टर्फ, येऊर येथील आदिवासी संस्कृती केंद्र, प्रस्तावित नाल्यांची बांधकामे, अमृत पाणीपुरवठा योजना, जुन्या विहिरींचे पुनरुज्जीवन याही प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा प्रताप सरनाईक यांनी घेतला. त्याचबरोबर एमएमआरडीएमार्फत 19 रस्त्यांची कामे करण्यात येत आहे. त्यातील रस्त्याचे सर्वेक्षण झाले असून दोन रस्त्यांची कामे सुरू झाली आहेत. एकूण भूसंपादनापैकी 46% भूसंपादन बाकी असून त्यास महापालिका प्राधान्य देईल, असे या बैठकीत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केले. तसेच 15 ऑगस्टपर्यंत उद्घाटन करण्याच्या दृष्टीने सर्व विभागांनी तयारी करावी, असेही निर्देश आयुक्त राव यांनी दिले.